राहुल, एकीकडे स्वतः मुख्यमंत्री हे स्पष्टपणे सांगतायत की तरुण असल्यामुळे काही वक्तव्य ही अनावधानानं होतात, मात्र मी बोलवून समजावून सांगतो असं म्हणत जे वक्तव्य Nitesh Rane यांनी केलेलं होतं आणि माध्यमांना समजवण्याचा प्रयत्न केला होता की मी लाडका मंत्री आहे आणि मी लाडका मंत्री असल्यामुळे मी त्यांना केवळ निमंत्रण देण्यासाठी गेलो होतो, हे सगळं धादांत खोटं होतं हेही याच्यामधनं स्पष्ट होतंय आणि पुन्हा एकदा राजधर्माची आठवण करून दिली जाते.
महत्वाचं काय आहे की Devendra Fadnavis यांचा आत्ताचा जो कार्यकाळ आहे तो पूर्णपणे बदललेल्या स्वरूपाचा आहे असं ते स्वतः सांगतायत.
हो.
आणि महाराष्ट्राची राजकीय संस्कृती बिघडली होती तीही आपण दुरुस्त करू असं ते म्हणतायत. बरं, कालची जी मुलाखत आहे त्यातनं एक वेगळ्या प्रकारचा राजकीय सौहार्द आणि त्यानिमित्ताने वेगळी चर्चा पण महाराष्ट्रात सुरू झाली. ती म्हणजे कालची मुलाखत घेतली ती जयंत पाटलांनी, जे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे महत्वाचे नेते आहेत, आणि त्यांनी जाणीवपूर्वक पहिला प्रश्न हा विचारला की महाराष्ट्रामध्ये चर्चा काय आहे, तर जी गोष्ट Devendra Fadnavis यांना बोलायची नसते ते ते कुणाकडनं तरी बोलवून घेतात. कारण तिसरा मुद्दा जो जयंत पाटलांनी म्हटला तो हाच होता. आणि म्हणून एक मंत्री जेव्हा जाहीरपणे असं म्हणतात की मी मुख्यमंत्र्यांचा खूप लाडका आहे, आणि ते तेच मंत्री असतात की ज्यांच्यामुळं महाराष्ट्रामधली सध्याची सामाजिक स्थिती तणावाची निर्माण झालेली आहे, तर या प्रश्नाला अत्यंत खुबीनं मुख्यमंत्र्यांनी बगल दिली. ते म्हणाले की मी लाडका मंत्री अशी योजना आणलेली आहे. पण पुढच्या प्रश्नाला मात्र त्यांनी अत्यंत निसंदिग्ध शब्दामध्ये सांगितलं की Nitesh Rane जे बोलत आहेत ते आपल्याला मान्य नाही, आणि म्हणून त्यांनी राजधर्म पाळावा अशी वाजपेयींचा संदर्भ देत आठवण करून दिली. आणि हे खूप महत्वाचं आहे, कारण जेव्हा गोध्रा जळीत कांड झालं बोगीचं आणि त्यानंतर गुजरातमध्ये ज्या दंगली उसळल्या त्यानंतर वाजपेयी सरकारवरती अविश्वासाचा ठराव आलेला होता आणि तो अविश्वासाचा ठराव यायच्या आधी केंद्रातल्या 2-3 मंत्र्यांनी राजीनामा दिला होता. म्हणजे पासवानांनी जाहीरपणे राजीनामा दिला. त्यानंतर नितीश कुमार म्हणजे जॉर्ज फर्नांडिस यांचा जो समता पक्ष आहे तो समता पक्ष सुद्धा विरोधकांनी आणलेल्या अविश्वास ठरावाच्या वेळेला सरकारच्या विरोधात मतदान करतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु तेव्हा वाजपेयींनी खुबीनं ते सगळं प्रकरण हाताळलं आणि सरकारवरचा अविश्वास ठराव टाळला. परंतु वाजपेयी सरकारचा या ठरावाच्या वेळेला विजय झाल्यानंतर सुद्धा जे अत्यंत प्रसिद्ध वाक्य त्यांनी म्हटलं की हमें खुशी नहीं है, हम तो ये चाहते हैं की नरेंद्र मोदी यांनी राजधर्माचं पालन करावं. आणि ती चर्चा खूप गाजली. तेव्हा जॉर्ज फर्नांडिस जे केंद्रीय मंत्री होते त्यांनी गुजरातचा दौरा केला होता आणि केवळ दिवंगत बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे सहकारी असलेले अडवाणी ह्या दोघांमुळे नरेंद्र मोदी यांचं मुख्यमंत्रीपद वाचलं होतं. आता एवढा मोठा संदर्भ द्यायचं कारण असं की महाराष्ट्रामध्ये आता सरकारने स्वतःच पुरस्कृत केलेली एक प्रकारची सामाजिक अस्थिरता निर्माण केली आहे अशा पद्धतीचा चर्चा महाराष्ट्रामध्ये आहे. आणि तशा वेळेला वाजपेयी यांचा संदर्भ देत मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं ते महत्वाचं आहे. मला वाटतं Nitesh Rane यांच्यासाठी निसंदिग्ध शब्दामध्ये हा संदेश आहे. बरोबरच हेही विसरून चालणार नाही की काल बेंगळुरूमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जी पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सुनील आंबेकर यांनी सांगितलं की औरंगजेबाची कबर आमच्यासाठी महत्वाची नाही आणि त्याबरोबरच कोणत्याही प्रकारच्या हिंसेला संघ पाठिंबा देत नाही.
तर यासाठी प्रज्ञा महत्वाचं आहे की संघाच्या स्थापनेला 100 वर्ष पूर्ण होत आहेत आणि अशा वेळेला नागपूरमध्येच ती दंगल घडली गेली आहे आणि ती घडल्यानंतर देशभरामध्ये ती चर्चा सुरू झाली आहे की महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा असामाजिक वातावरण तयार होत आहे का, की जिथे महाराष्ट्रात पायाभूत सुविधेवरती केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार खूप मोठ्या प्रमाणामध्ये पैसे गुंतवत आहे आणि अशा प्रकारची राजकीय अस्थिरता, सामाजिक अस्थिरता महाराष्ट्राला आणि पर्यायानं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना चालणार नाहीये. आणि म्हणूनच Nitesh Rane यांच्यासाठी तो खूप चांगला आणि स्ट्रॉंग संदेश आहे. अर्थात Nitesh Rane त्याचं किती पालन करतात हे फार महत्वाचं असेल.
नक्कीच, मात्र सुज्ञासी सांगणे न लगे इतकं मात्र म्हटलं तरी पुरेसं आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.